अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले नगरपंचायत निवडणुकीसाठी छाननीमध्ये नगराध्यक्षपदाच्या एका उमेदवारासह नगरसेवक पदाचा तेरा उमेदवारांचे अर्ज अवैध ठरले होते. त्यामुळे बारा उमेदवार नगराध्यक्षपदासाठी व एकशे छत्तीस उमेदवार नगरसेवक पदासाठी वैध ठरल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली होती. त्यापैकी गुरुवारी नगरसेवक पदाच्या पाच उमेदवारांनी माघार घेतली होती. शुक्रवारी माघारीच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्षपदाच्या दोन तर नगरसेवक पदाच्या एकूण एकोणीस उमेदवारांनी माघार घेतली. त्यामुळे नगराध्यक्षपदासाठी सात उमेदवारांचे व नगरसेवक पदासाठी अठ्ठ्याहत्तर उमेदवारी अर्ज शिल्लक राहिले आहेत. मात्र शुक्रवार माघारीचा अंतिम दिवस असल्याने आता बहुरंगी लढतीचे चित्र स्पष्ट झाले आहे. आज उमेदवारी अर्ज माघार घेतलेल्यांमध्ये दयासागर श्रीकांत मोरे व प्रसाद मुरारी पाटील हे नगराध्यक्ष पदाचे दोन, तर प्रभाग क्रमांक तीन नीलम अजित मोरे, प्रभाग क्रमांक तीन प्रकाश काशीनाथ स्वामी, प्रभाग क्रमांक तीन बाळकृष्ण मारुती प्रताप, प्रभाग क्रमांक दयासागर श्रीकांत मोरे, प्रभाग क्रमांक पाच मस्जिद नूर मोहम्मद मांगुरे, प्रभाग क्रमांक पाच प्रसाद मुरारी पाटील, प्रभाग क्रमांक सहा सलमान फिरोज मुजावर, प्रभाग क्रमांक सहा रियाज शहाजहान मुजावर, प्रभाग क्रमांक सहा अब्दुल मजीद नूर मोहम्मद मुजावर, प्रभाग क्रमांक सात अभिजित बाळासाहेब वरुटे, प्रभाग क्रमांक आठ सुनीता दीपक कुन्नुरे, प्रभाग क्रमांक दहा धोंडीराम हनुमंत कोरवी, प्रभाग क्रमांक दहा बिरू सिद्धू धनगर, प्रभाग क्रमांक अकरा रेश्मा सागर पवार, प्रभाग क्रमांक अकरा वृषाली अभिजित लुगडे, प्रभाग क्रमांक बारा शर्वरी दीनानाथ मोरे, प्रभाग क्रमांक तेरा नूतन निवास कांबळे, प्रभाग क्रमांक चौदा मल्लू अण्णाप्पा माळी, प्रभाग क्रमांक सोळा पूनम रोहित हापसे, सलमान फिरोज मुजावर, रियाज शहाजहान मुजावर, प्रभाग क्रमांक सात अभिजित बाळूसो वरुटे, प्रभाग क्रमांक तेरा नूतन निवास कांबळे अशा दोन नगराध्यक्ष पदाचे व एकोणीस नगरसेवक पदाचे असे एकूण एकवीस उमेदवारांनी माघार घेतलेल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. शुक्रवार आज माघारीचा शेवटचा दिवस असल्याने बहुरंगी निवडणूक होणार हे निश्चित झाले आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.